नमस्कार मित्रांनो, online mahiti या चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे मित्रांनो. आज आपण घेऊन आलो आहोत ओसवाल कंपनीचा solar pump मित्रांनो. हा solar किती पाणी मारतो व कितीची मोटार आहे, किती स्प्रिंकलर मारतो, पाणी किती लांब नेऊ शकतो या संदर्भात पूर्ण व्हिडिओ आहे मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला स्किप करून बघू नका, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारे व्हिडिओ बघून सोलार कंपनी निवडण्याचा चान्स मिळेल मित्रांनो. तुम्ही हा व्हिडिओ स्किप नका करू आणि नवीन आला असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. या ओसवाल कंपनीसोबत मला एक महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो चांगली वाटला, तो ओसवाल कंपनीचाच वायरसुद्धा आलेला आहे मित्रांनो त्यांच्या. त्यासोबत आलेला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पाईप मित्रांनो, चांगल्या क्वालिटीचा, एकदम हेवी क्वालिटीचा पाईप आहे मित्रांनो. तो पाईप आहे अडीच इंचीचा पाईप दिलेला आहे मित्रांनो. तुम्ही मी तुम्हाला नंतर व्हिडिओमध्ये दाखवलेच मित्रांनो. चला तर मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता ओसवाल कंपनीचा असं स्ट्रक्चर आहे मित्रांनो. त्यामध्ये तुम्हाला नऊ प्लेटा मिळतात मित्रांनो. बघू शकता खूप चांगल्या पद्धतीचा हा स्ट्रक्चर आहे मित्रांनो आणि फिटिंग पण साफ केलेली आहे मित्रांनो. हा विहिरीचा पंप आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही अशा प्रकारे स्ट्रक्चर आहे. मला मित्रांनो हा पंप चांगला वाटत आहे. तुम्हाला कसा वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा मित्रांनो. यासोबत तुम्हाला बघू शकता हेवी प्लेट आहेत मित्रांनो आणि ओसवालनेच प्रोडक्शन केलेलं आहे मित्रांनो. या प्लेटाचं पण स्ट्रक्चर खूप मजबूत आहे मित्रांनो. साईड अँगल मधल्या फर्लिंगा चार सपोर्ट मिळतात मित्रांनो याच्यासोबत. व तसेच मित्रांनो या पंपासोबत तुम्हाला मी सांगू इच्छितो की एक ए बी स्विच दिलेला आहे मित्रांनो या कंट्रोलरसोबत. बघू शकता ओसवालचा कंट्रोल बॉक्स आहे. आपल्या शेतकरी भाषेमध्ये याला स्टॅटर म्हणतो आपण मित्रांनो. खूप चांगल्या पद्धतीचा स्टॅटर आहे. यामध्ये डेट, तारीख सर्व बाकीच्या कंपनीच्या सारखेच समजा या डिस्प्ले आहे मित्रांनो. इथे एक ऑन ऑफचं बटन आहे, तुम्ही इथून मोटर चालू बंद करू शकता. आणि मित्रांनो महत्त्वाचा चांगला मुद्दा म्हणजे यांनी एक ए बी स्विच दिलेला आहे मित्रांनो यांच्या कंट्रोल बॉक्ससोबत, जेणेकरून शेतकऱ्यांना जर काही वायर मियर कट झाला तर तो वायर ह्या कंट्रोल मधून तुम्ही बटन बंद करून तो तुम्ही वायर जोडून मिळू शकता, त्यामुळे तुम्हाला शॉर्ट लागणार नाही मित्रांनो. बघू शकता खूप चांगल्या क्वालिटीचा आहे मित्रांनो. आणि हा मित्रांनो बघू शकता तुम्ही वीज रोधक आहे मित्रांनो, जेणेकरून आपल्या सोलारवर वीज पडणार नाही, यामुळे हे अर्थिंग रॉड इथं उभा करण्यात आला आहे मित्रांनो. त्यानंतर बघू शकता अशा प्रकारे केबल आहे मित्रांनो.
ओसवालने प्रोडक्शन केलेलं आहे या केबलचंसुद्धा स्वतःच मॅन्युफॅक्चरिंग करून केबल आपल्यापर्यंत पोहोचवतो मित्रांनो. हा एक चांगला मुद्दा आहे. त्यानंतर बघू शकता पाईप मित्रांनो, I S आयचा पाईप आहे, चांगल्या क्वालिटीचा आहे आणि अडीच इंचीचा पाईप दिलेला आहे मित्रांनो यांनी याच्यासोबत. खूप प्रेशरनं पाणी मारतो मित्रांनो हा पंप. चला तर तुम्हाला मी या पिंक कलरचे पाणी दाखवतो मित्रांनो. इथून हा पंप पिंक कलरला पाईप गेलेला आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. चला तुम्हाला मी पिंक कलर दाखवित आहे मित्रांनो. आणि मित्रांनो महत्त्वाचा मुद्दा एक सांगू इच्छितो की या पंपासोबत तुम्हाला पन्नास मीटरचा हेड आहे, सत्तर ते ऐंशी फूट केबल आलेला आहे व पाईपसुद्धा ऐंशी सत्तर फूट आलेला आहे मित्रांनो. आणि रस्सी पण तितकी चालली आहे मित्रांनो, सत्तर ऐंशी फूट. मित्रांनो बघू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये अशी बारा नवजील अशी चाळीस फुटापर्यंत मारत आहे मित्रांनो पंप हा. माझ्या मताने खूप प्रेशरनं पाणी मारतो मित्रांनो, हा चांगला पंप आहे. पुन्हा अशी विनंती करतो की नवीन आला असाल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. व असेच तुम्हाला या चॅनलवर नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.